नमस्कार मित्रांनो, रात्रीचे बारा वाजलेत. दिवे बंद करा, खिडक्या बंद करा आणि मन घट्ट पकडा, कारण आता तुम्ही ऐकणार आहात भय, रक्त आणि रहस्याने भरलेला एक असा शो जिथे कथा नसतात, त्या कथा जिवंत होतात. मी आहे तुमचा आरजे शापित आणि तुम्ही ऐकताय Bhoot Katta F M. खरी कहाणी, खरी भीती. रात्रीचे अकरा वाजून गेले होते. टेकडीच्या माथ्यावर उभं असलेलं जुनं सिव्हिल हॉस्पिटल रात्रीच्या वेळी पांढरट चांदण्यात कसं तरी अजून जास्त गंभीर आणि बेसूर दिसत होतं. भिंतींना लागलेलं शेवाळ, खिडक्यांतून वाहणारा वारा आणि दूरवर रातकिड्यांची किरकिर, हे सगळं पाहून कोणाला तरी वाटेल ही भुताटकीची इमारत आहे. तिथे चार डॉक्टर अचानक गायब झाल्यामुळे अफवा तयार झाल्या होत्या. वॉर्ड क्रमांक सात भुताटकी आहे, रात्री लालसर डोळ्यांची माणसं तिथे फिरतात असं म्हटलं जायचं, पण कुणालाच खरं माहीत नव्हतं. त्यामुळे या सर्व अफवाच आहेत याची खात्री मात्र लोकांना होती, कारण शहरातील ते एक फार चांगले आणि रुग्णांना संपूर्ण सेवा देऊन त्यांना अगदी ठणठणीत बरे करणारे एकमेव हॉस्पिटल होते. त्यामुळे आजूबाजूच्या गावातील लोकही येथे उपचार घेण्यासाठी यायचे. या सगळ्या अफवा आणि चर्चांपासून पूर्ण अलिप्त नव्याने रुजू झालेला तरुण डॉक्टर म्हणजे डॉक्टर समीर. आज तो पहिल्यांदाच ड्युटीवरती हजर होता. एक महिना तो डे ड्युटीवरती होता. रुग्णांची काळजी घेणं हे त्याच्या आवडीचे काम बनले होते. एका रात्री हॉस्पिटलमध्ये एका सिरियस रुग्णाला ॲडमिट केले गेले. त्यामुळे आजपासून समीरला नाईट ड्युटीसाठी थांबायला लागणार होते. त्याने विचार केला, शांतपणे वेळ जाईल, दिवसा इतका गोंधळ असतो, रात्री नक्कीच मोकळा वेळ मिळेल. हा विचार करून समीर नाईट ड्युटीसाठी थांबला. नेहमीप्रमाणे त्याने सर्व रुग्णांची तपासणी केली आणि आपल्या केबिनमध्ये जाऊन बसला. जसं घड्याळात मध्यरात्रीचे बारा वाजले तसतशी हॉस्पिटलची हवा बदलायला लागली. दिवसाच्या धक्काधक्कीनंतर कॉरिडॉरमध्ये पसरलेल्या शांततेत एक असह्य जडपणा होता. लांबच्या लाईट्स एकामागून एक लुकलुकून परत पेटत होत्या आणि काही वेळा तर बंदच पडायच्या. वारा दारांच्या फटीतून घुसत होता आणि दारं हलक्या आवाजात आपटत होती. समीर रात्रीचा राऊंड मारण्यासाठी केबिनमधून टॉर्च आणि गळ्यात स्टेथोस्कोप घेऊन निघाला. समीर शिस्तबद्ध राऊंड्स घेताना स्वतःशीच हसत म्हणाला, तर ही केवळ इमारत आहे, अगदी जुनी इमारत, एवढंच, बाकी इतका गोंधळ काही नाही. पण हळूहळू त्याच्या पावलाचा वेग मंदावला. पावलांचे आवाज आता फक्त त्याचेच नव्हते, जणू कुणीतरी पावलं पाऊल त्याच्या मागे येत होतं. तो थांबला, मागे वळून पाहिलं. कॉरिडॉर पूर्णपणे रिकामा होता, पण पण आवाज मात्र थांबला नव्हता. थोड्याच अंतरावर एक दार होतं. ओस पडलेल्या वॉर्डच्या बाजूला दरवाजाजवळ वर्षानुवर्षाची धूळ बसलेली. कड्या गंजल्या होत्या. फाटलेल्या पाटीवर मळकटलेल्या अक्षरात अजूनही दिसत होतं, वॉर्ड क्रमांक सात. दाराजवळ पोहोचल्यावर वाऱ्याचा झोत जास्त थंड झाला. थंड इतका की अंगावरच्या कपड्यांतून हवा आरपार गेल्यासारखं वाटलं. समीरचा श्वास अडकला. तसेच कानाजवळ काहीतरी कुजबुजलं. अगदी जवळून आलेला स्वर, डॉक्टर, डॉक्टर, आत या. समीरच्या काळजाचा ठोका चुकला. समीरने मागे वळून पाहिले, पुन्हा कोणीच नव्हतं. परत नजर दाराकडे गेली. चर्र असा आवाज आला आणि दरवाजा थोडासा हलल्यासारखा झाला. क्षणभरात सगळं काळोखामध्ये बुडालं. त्याच्या हातातील टॉर्च जमिनीवरती आदळला. डोळ्यांसमोर सावली सरकून गेली आणि लगेच डॉक्टर समीर बेशुद्ध होऊन तिथल्या थंड फरशीवर कोसळले. सकाळी समीर नर्सेसना वॉर्ड क्रमांक सातच्या दारात बेशुद्ध अवस्थेत सापडला. अंग जळल्यासारखं तापलेलं, पण शरीरावर खरचटल्याच्या खुणाही होत्या, ज्या कोणी समजावून सांगू शकत नव्हतं. इतर डॉक्टरांचे चेहरे थबकलेले. कोणी त्याच्याजवळ जायला तयारच नव्हतं. त्याच्याबाबत कुजबूज सुरू झाली. नवीन आलेला डॉक्टर काहीतरी वेडसर झालाय, बेशुद्ध असूनही वॉर्ड क्रमांक सातचं सतत नाव घेतोय. सकाळी दहाच्या सुमारास जेव्हा समीरने डोळे उघडले तेव्हा पांढऱ्या छतावर ट्यूबलाईटचा प्रकाश डोळ्यात घुसत होता. त्याच्याभोवती उपकरणांचे आवाज. बेशुद्ध असल्यामुळे समीरला अतिदक्षता विभागात ठेवलेले होते. डॉक्टर समीर आता स्वतःच पेशंट झाला होता. संपूर्ण शरीर तापाने होरपळत होतं. छातीवर ईसीजीचे पॅचेस चिकटलेले होते. त्यांच्या तारा मशीनशी जोडलेल्या होत्या आणि बीप बीप आवाज कानामध्ये घुमत होता. शेजारी नर्स उभी होती. ती शांतपणे म्हणाली, काल रात्री तुम्हाला ताप चढला होता, बेशुद्ध होतात. वॉर्ड क्रमांक सात समोरून सुरक्षा रक्षकाने तुम्हाला उचलून आणलं. समीरने डोळे चोळले, पण त्याच्या मनातून त्याने अनुभवलेल्या आठवणी जात नव्हत्या. त्या दाराच्या फटीतून शिरलेला वारा आणि कानाशी आलेली ती डॉक्टर आत या ही कुजबूज सतत त्यांना त्रास देत होती. समीर अंथरुणावरती पडून होता. नर्सने औषधं दिली. ताप गेला, पण मनावरून ती अर्धवट आठवण पुसली जात नव्हती. असं वाटत होतं की काहीतरी हलकं, पारदर्शक त्याच्या अंगाला चिकटलेलं आहे आणि काहीतरी कुजबुजतंय.
दुपारपर्यंत समीरला थोडंसं बळ आलं. तो उठला, जवळच्या टेबलावर ठेवलेलं पाणी प्यायलं आणि अचानक खिडकीतून ओलसर हवा आत आली आणि एका क्षणासाठी नेमकं त्याचं हृदय थबकलं. वाऱ्याच्या झुळकीत त्याला पुन्हा एकदा मंद आवाज ऐकू आला, परत या. ते शब्द ऐकून समीर दचकला. तेव्हाच शेजारच्या खुर्चीवर हलक्या पावलांनी कुणीतरी बसलं. वयस्कर नर्स शिलाताई होत्या. त्यांचा चेहरा सुरकुतलेला, पण डोळ्यात अजूनही भय दाटून राहिलं होतं. त्या काही वेळ निशब्द होत्या. नंतर त्या म्हणाल्या, काल रात्रीचा अनुभव विसरून टाका डॉक्टर. वॉर्ड क्रमांक सातचं नाव जरी घेतलं तरी लोक थरथरतात इथे. समीर म्हणाला, शिलाताई, काय आहे इथे? काल रात्री ना माझ्या कानाजवळ आवाज बोलत होता. तो म्हणत होता, डॉक्टर आत या. शिलाताई गप्प होत्या. त्यांचा श्वास थोडा वेगाने सरकला. अखेर कित्येक वर्षांची दडपलेली आठवण त्यांनी उघड केली. डॉक्टर, पंच्याहत्तर वर्षापूर्वी हॉस्पिटलच्या या वॉर्डमध्ये मोठी दुर्घटना घडली होती. शॉर्ट सर्किट झालं, आग भडकली, झपाट्याने सगळा वॉर्ड भस्म झाला, अनेकांचा अंत झाला. आणि त्या दिवशी एक बेघर मानसिक रुग्ण पण तिथंच होता. त्याचं नाव कुणालाच ठाऊक नव्हतं. तो सतत हवेशी बोलायचा. लोक त्याला वेडा पेशंट म्हणायचे. तो सतत कान धरून ओरडत राहायचा, हा बाहेरचा वारा माझ्याशी बोलतो, तुम्हाला नाही का ऐकू येत? तो मला घेऊन जाणार आहे. शिलाबाई क्षणभर थांबल्या. त्यांच्या डोळ्यात आठवणीच्या सावल्या उमटल्या. त्या दिवशी आगीने सगळं गिळलं होतं, पण लोक म्हणतात त्याचा आवाज अजून कधीकधी ऐकू येतो. खास करून प्रत्येक पंधराव्या वर्षी हवा थंड होते आणि त्याची कुजबूज आपल्याला बोलावते. समीरच्या अंगामध्ये भीती पाझरली, पण आत खोलवर एक धोकादायक उत्सुकताही पेटली होती. शिलाताई समीरला थोडा जपून राहा, पंधरा वर्षाचा काळ पुन्हा जवळ आलाय असे सांगून निघून गेल्या. ताप उतरल्यानंतर समीरने स्वतःला सांभाळलं. त्याच्या मनात फक्त एकच गोष्ट घोळत राहिली, खरंच काय झालं होतं? पंच्याहत्तर वर्षापूर्वीच्या जुन्या फाईल्स आणि न्यूज मिळतात का पाहिले पाहिजे असे त्याला वाटले. दुपारच्या शांत वेळी जेव्हा बाकी डॉक्टरांना विश्रांती होती तेव्हा समीर एकटाच तळघरात उतरला. तळघर म्हणजे धूळ, बुरशीचा वास आणि विखुरलेल्या जुन्या कागदांचा गंध. कपाटं गंजलेली, फोल्डर्स धुळीखाली दबलेली, विजेचा एक बल्ब टांगलेला होता. तो बल्बसुद्धा लुकलुकत धडपडत पेटत राहिला. लांबच्या कडेकपारीत त्याने एक कपाट उघडलं. मुठी इतक्या जाड धुळीतून बाहेर काढलेला एक फायलिंग फोल्डर त्याला दिसला. वरच्या बाजूनेच रक्तासारखा डाग चिकटलेला होता.
त्या फाईलचे नाव होते केस नंबर तेरा. त्यातली पहिली नोंद साधी होती. रुग्ण अनामिक पुरुष, वय पस्तीस, मानसिक स्थिती खालावलेली, सतत हवेशी बोलतो, स्वतःच्या कानावर हात ठेवून सांगतो की तो मला बोलावतो. पुढच्या काही नोंदी मात्र विलक्षण आणि विचित्र होत्या. त्यात लिहिले होते, रुग्ण आता म्हणतो आग होणार आहे, काही दिवसात होईल, वारा आधीच सांगतो, वाऱ्याने मला सांगितले आहे आगीमध्ये जाळून मी सर्वांना घेऊन जाईन. हे सर्व वाचून त्याने ती फाईल खाली ठेवली, कारण त्याचे लक्ष आता धुळीच्या ढिगांमधील एका डायरीकडे वळले होते. त्या काळच्या मुख्य डॉक्टरांनी लिहिलेली डायरी होती ती. त्यात लिहिले होते, दुर्घटनेच्या आदल्या आठवडाभरापासून एक माणूस वॉर्डात हाहाकार माजवत होता. तो वारंवार बाहेरचा वारा माझ्याशी बोलतो, आग लागणार आहे असं तो म्हणत होता. तेव्हा मला वाटलं त्याचा भ्रम आहे, पण त्याच्या चेहऱ्यावर अशी भीती दिसायची की त्याने अदृश्य मृत्यूला प्रत्यक्ष पाहिलंय. त्याने अनेकदा सांगितलं, तो डॉक्टर निवडेल, एक डॉक्टर आम्हाला कायमचं मुक्त करेल. त्या दिवशी आग लागली आणि त्या आगीत पेशंट जळून गेला. पण त्याचे शब्द माझ्या कानात अजूनही घुमतायत. जळताना तो बोलत होता, माझ्या एका चुकीनं सर्वांना संकटात टाकले. समीरच्या हातात डायरी थरथरली. त्याला जाणवले जणू अदृश्य हात त्याच्या खांद्यावर ठेवला गेला आहे. शेवटचं पान हलकं रक्त आलेलं, थरथरत्या अक्षरात लिहिलेलं होतं, प्रत्येक पंधरा वर्षांनी हवा परत येईल. कोणी डॉक्टर तिथे असेल तर तो आमचा मार्ग बनेल. समीरच्या अंगातून घाम फुटला. अक्षर वाचताना त्याला असं वाटलं की त्याच्या कानामागे कोणी श्वास घेतोय. तो थफकला. डायरी हातातून पडली. समीर शून्य नजरेने कॉरिडॉरकडे धावत गेला. डॉक्टर समीर येऊन आपल्या बेडवरती झोपला. थोडा वेळ विचार करत पडला होता. तो रात्री त्या दाराकडे पुन्हा आकर्षित होत गेला. आता हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांची कुजबूज ऐकू येऊ लागली. नवीन डॉक्टरला देखील लागले, जसं आधीच्या एका डॉक्टरला पंधरा वर्षापूर्वी लागलं होतं. पण आत खोलवर समीरच्या मनात एक वेडसर गोष्ट पकड घेऊ लागली होती. हे गूढ काय आहे हे उकलायचंच. वॉर्ड क्रमांक सातमध्ये काय अदृश्य कैद आहे हे समजून घ्यायचंच. त्या रात्री बारा नंतर त्याला पुन्हा झोप आली नाही. अतिदक्षता खोलीचा पंखा किरकिरत होता. कॉरिडॉरच्या अंधारातून कोणीतरी चाललं असल्याचा भास पुन्हा झाला. टॉर्च घेऊन जेव्हा तो कॉरिडॉरपर्यंत आला तेव्हा टॉर्चचा प्रकाश लांबपर्यंत पोहोचू शकत नव्हता. जणू प्रकाशावरच एखाद्या अदृश्य हाताने आवळा घातलेला. त्याच्या नजरेसमोर परत तेच दार, वॉर्ड क्रमांक सात.
तळघरातील फाईल्स, जुन्या डायऱ्या, नर्स शिलाची थरथर कापणारी कहाणी, सगळं त्याच्या मनावर जड वजनासारखं बसलं होतं. रात्रीचे कॉरिडॉरमधले पावलांचे आवाज, पंख्याचा किरकिर आवाज, हवेतील कुजबूज, सगळं जास्तच भासू लागलं होतं. आता त्याला खात्री झाली होती, वॉर्ड क्रमांक सात हा फक्त जळालेल्या भिंतींचा ढिगारा नाही, तर तिथे अजूनही शेकडो न सुटलेले आत्मे कैद आहेत आणि बाहेरचा वारा दर पंधरा वर्षांनी त्यांना मुक्त करण्यासाठी एक डॉक्टर निवडतो. समीरच्या मनामध्ये भीती होती, मात्र त्याहूनही मोठं धाडस होतं. तो म्हणाला, जर मी डॉक्टर आहे तर माझा रुग्ण मृत्यूनंतरही रुग्णच आहे. त्याला मुक्त करणं हे माझंच काम आहे. हीच ठाम भूमिका घेऊन तो वॉर्ड क्रमांक सातचे दार स्वतःच उघडतो. थंडगार लहर समीरच्या अंगातून गेली. आत जाताच हवा बदलली. खाटांवर बसलेले दंडगोल सावलीचे रुग्ण उठू लागले. पोकळ डोळ्यांनी ते त्याच्याकडे बघत होते. कुणाच्या जिभा लालसर लांब झालेल्या, कुणाच्या हाडांचे गट्टे बाहेर निघालेले. सगळे एकाच आवाजात ओरडत होते, मुक्त करा, मुक्त करा, आमचे इलाज पूर्ण झाले नाहीत. आणि मध्ये एकदमच उभा राहिलेला तो जळालेला रुग्ण, कपडे राखेतल्या कातड्यासारखे वितळलेले, चेहरा अर्धा सडलेला, पोकळ डोळ्यात फक्त लाल ठिणगी. तो म्हणाला, अखेर तू आलास. आम्हाला हवी असलेली रात्र आजच आहे. तो बाहेरचा वारा आधीच दार ठोठावत आहे. दार तूच उघडशील, त्याआधी तू आम्हाला माफ कर. समीरचा श्वास अडकला, पण तो ओरडला, मी आलो आहे तुम्हाला उपचार द्यायला. मृत्यूची साखळी मी तोडणार आहे. त्याने खिडकीत हात घातला. थंड करपलेलं लोखंड हिसकावलं आणि जोरात ओढून ती खिडकी फोडली. तो वारा सामान्य हवा नव्हती. शेकडो रडण्यांचे आवाज, किंकाळ्या, हाडं मोडल्यासारखे आवाज त्यात मिसळलेले होते. भिंती थरथरल्या, खाटावरील सावल्या किंचाळल्या आणि एक एक करून राखेच्या भडी मारत उडून गेल्या. पण तो वारा यावेळी समीरला घेऊन जायला आला होता. समीरच्या कानात त्या वाऱ्याने जणू सत्तर वर्षापूर्वीचा इतिहास सांगितला. समीरच्या ओठांवर एक स्मित होते. हे वाऱ्या, तू मला घेऊन जा, असा म्हणत स्वतः समीरने जणू त्या वाऱ्याला परवानगी दिली. मग त्याच्या अंगावर जळती झुळूक आदळली. हात रक्ताने ओथंबला. डोळ्यात तुफानी वारा शिरला. तो धडपडत जमिनीवरती पडला. रक्त आलेल्या हाताने त्याने जमिनीवर काहीतरी लिहिले आणि राखेप्रमाणे तो हवेमध्ये विरून गेला.
सकाळी जेव्हा स्टाफ आला तेव्हा वॉर्ड क्रमांक सात पूर्णपणे बंद नव्हता. दारं उघडी होती. आत खाटावर काहीच उरलं नव्हतं. ना सावली ना कुजबूज, फक्त थंडगार शांतता होती. जमिनीवर मात्र ओलेसर रंग घेऊन रक्तात उमटलेली अक्षरं दिसत होती. अक्षरामध्ये लिहिलेलं होतं की उपचार झाला, पण मी आता त्यांच्यात आहे. तळमजल्यात जा, उत्तर मिळेल. ती अक्षरे सोडून तिथे काहीच नव्हते. डॉक्टर समीर कुठेच नव्हते. ते सापडलेच नाहीत. शेवटी गायब केस क्रमांक पाच म्हणून समीरची फाईल बंद करण्यात आली. ह्या प्रकारानंतर तळमजल्यात जाण्याचे धाडस मात्र कोणीच केले नाही. शीलाताई समीरला विसरलेल्या नव्हत्या. कॉरिडॉरमध्ये फिरताना वॉर्ड क्रमांक सात समोर त्या आल्या. आता तो वॉर्ड पुन्हा सुरू झाला होता. त्यावरची काळी सावली निघून गेल्यासारखी झाली होती. तिथे ॲडमिट झालेले पेशंट अपेक्षेपेक्षा लवकरच बरे व्हायचे. जणू डॉक्टर समीर अदृश्यपणे रुग्णांची सेवा करत असावेत. रुग्ण ये जा करू लागले. नर्सेस आपल्या कामाला लागल्या. कॉरिडॉरमध्ये थंड वाहणाऱ्या वाऱ्यासोबत कुजबूज न ऐकू येता आता तो थंड वारा सुखद भासत होता. शीलाताई तळघरामध्ये जातात. त्यांना तिथे एक नवीन डायरी दिसते. त्यावरती लिहिलेलं असतं, तो निवडतो. त्या डायरी आतमध्ये उघडतात. त्यात लिहिलेलं होते, शीलाताई, तुम्ही इथे याल याची मला खात्री होती. तुम्ही मला आग लावून मृत्यू झालेल्या रुग्णाबद्दल सांगितले. एक वेडा पेशंट होता, त्याचेही सांगितले. पण मला त्या रुग्णाला ऐकू येणाऱ्या वाऱ्याची गूढकथा जाणून घ्यायची होती. तुम्हालाही माहिती नसेल ते सत्य मी तुम्हाला सांगतो. या हॉस्पिटलमध्ये ऐंशी वर्षापूर्वी एक गुप्त प्रयोग सुरू होता. सुधीर दिघे नावाचा शास्त्रज्ञ डॉक्टर एका विचित्र ध्यासाने पछाडलेला होता. त्यांना वाटत असे, मनुष्याचा शेवटचा श्वास म्हणजे आत्म्याचा दरवाजा. तो मृत रुग्णांचे शेवटचे श्वास बाटल्यांमध्ये बंद करून ठेवत असे. त्याला वाटत होतं या श्वासातून तो जीवन देणारी हवा तयार करू शकेल. पण हे फक्त विज्ञान नव्हते. त्याच्या टेबलावर वैद्यकीय पुस्तकांबरोबरच जुनी काळ्या विद्येची पुस्तकेही ठेवलेली असायची. एका रात्री त्याने गोळा केलेले श्वास एकत्र करताना एक निषिद्ध मंत्र पुटपुटला. त्याला वाटलं श्वास आणि हा मंत्र म्हणजे अमर होण्याचा गुप्त कोड आहे. पण प्रयोग अपयशी ठरला. ते श्वास गुंतले, एकमेकांमध्ये मिसळले आणि एका अनियंत्रित वाऱ्यामध्ये बदलले. तो वारा फक्त हवा नव्हता, त्यात रुग्णांच्या वेदना, आक्रोश, मृत्यूचे आवाज आणि निषेध मंत्राचा जिवंतपणा मिसळलेला होता. तो वारा जिवंत नसूनही मृतही नव्हता. तो एक आत्मघातकी जीव बनला.
आणि म्हणूनच जेव्हा रात्री शांतता पसरते तेव्हा तो वारा कॉरिडॉरमधून बाहेर पडतो. लोकांना आवाज ऐकू येतात, कुणाचं रडणं, कुणाचं नाव घेऊन हाक मारणं आणि कुणाचा तरी शेवटच्या श्वासाचा थरथरता तडफडता श्वास. तो वारा कुणाला स्पर्श झाला तर त्याच्या फुफ्फुसामध्ये मृतांचा श्वास भरतो आणि मग तो माणूस जिवंत असूनही हळूहळू गुदमरून मरायला लागतो. त्याने आज मलाही स्पर्श केला. मीच त्याला अनुमती दिली, कारण मी आहे डॉक्टर दिघ्यांच्या रक्ताचा माणूस, त्यांचा नातू समीर दिघे. तो वेडा पेशंट दुसरा तिसरा कोणी नसून ते स्वतः डॉक्टर सुधीर दिघे होते. वारा एका डॉक्टरच्या म्हणजेच माझ्या शोधात होता. मी माझा जीव देऊन हे वारं इथेच थांबवू शकलो. त्या आत्मघातकी वाऱ्याचा आणि अनेक कोंडलेल्या श्वासांचा बदला आज पूर्ण झाला आहे. ज्या मृत रुग्णांना शेवटी उपचार मिळालेले नाहीत त्यांची मी काळजी घेईन. मी एक डॉक्टर आहे आणि माझ्या मृत रुग्णांना माझी गरज आहे. जर तुम्हाला आजची भयकथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या Bhoot Katta F एमवर आर जे शापीसोबत गप्पा मारायला नक्की या. धन्यवाद.